दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपण कालच तुमच्या बादलची एक बाईट घेतलेली एक आज पंढरी शेठ फडके यांच्या नावाने तुम्ही आज पलवला इथं. सांगा ना आजच्या गुलाला विषय.
आज आम्ही दोन गुलाला गेलेले आहेत. पहिली गाडी पण आपण चांगली अंतरात मारली आणि ही पण गाडी आपण चांगली अंतरात मारली.
पैऱ्यात आधी कोण होता?
पहिला आपला स्वप्नील शेठ पवार चिखलोली डीएसपी वाल्यांचा सुंदर आणि आता आपले वजीर ग्रुप बारणे यांचा ब्रह्मा.
ब्रह्मा. तर एक काल आपण बाईट घेतली, त्या बाईटनुसार कुठे ना कुठे एक बादलने आज ओला अड्डा गाजवला, काय सांगाल?
हो, बादलने कारण चांगल्या अंतरात फरकात गाड्या मारलेल्या आहेत, दोन्ही पण गाड्या चांगल्या याच्यामध्ये मारलेल्या.
दादा, बैलामध्ये ना खूप धमक आहे, कारण मी बघितलं निकालाला खूप पुढं असतं बैल.
हो, निकालाला तो म्हणजे धागा दिसला की पूर्ण असा त्याला वाटतो काय करू आणि काय नाही, पूर्ण फुल स्पीडने पळतो.
तर काय सांगाल, कसं बघता आता पुढचा फ्युचर त्याचा मग आज इथे दोन गुलाला झाली तर?
जसा कसा आपल्याला जसा पायरा भेटेल तसा आपण नियोजन होतो आपला. अजून जसा पायरा चांगला भेटेल तसा आपण चांगलं नियोजन करू.
आणि दादा, आजच्या या ओल्याच्या अड्ड्यामध्ये ना तो एक प्रत्येक बैलावर नाव होता, मिस you आप्पा दादा नंबर होता, काय सांगाल त्याविषयी?
हो, म्हणजे आधी शर्यती क्षेत्र बंद होत्या तेव्हा पंडित शेठ फडके यांनी खूप मेहनत म्हणजे सर्व गोष्टीमध्ये पुढाकार घेतलेला का शर्यती क्षेत्र चालू व्हावा आणि आज शर्यती क्षेत्र चालू झाला, पण आपल्यामध्ये ते नाही येत, आता सोडून गेले आपल्या.
कुठे ना कुठे आज मिस.
हो, खूप म्हणजे कसं ते असले की अड्ड्यात जरा मजा यायची, जरा पब्लिक सिटी पण व्हायची अड्ड्यामध्ये आणि आज ते नाही येत आपल्या.
त्यांच्याशिवाय आज शोभा नाही अड्ड्याला.
हो, ते असले की कसं पूर्ण अड्डा भरलेला दिसायचा.
आणि मी पण बघितलं ना दादा, आज तुमच्या बैलांच्या अंगावर फक्त गुलाल आहे आणि तुम्ही अंगावर गुलाल नाही घेतला, तर कुठे ना कुठे तुम्ही पण त्यांना एक श्रद्धांजली दिली का?
हो, श्रद्धांजली दिली आम्ही.
चालेल चालेल, धन्यवाद दादा, असंच गुलाल घेत राहा तुम्ही.
Thank you, thank you, thank you.
दादा, काय सांगाल ब्रह्माविषयी? आज बादल हा खूप चर्चेत बैल आलेला आहे आणि त्याच्या पायऱ्यामध्ये तुम्ही पलवला.
हा आमच्या कर्जत मध्ये गाडी नाही झुलत याची. हा कर्जत चारी चारी खांदी पलतो हा.
चारी गांधी पलतो.
चारी खांदी.
आणि आज कुठल्या साईडने होता?
हा डावीनी पब्लिकनी पलवला.
आणि दादा, हा बादल आहे ना, कुठं ना कुठं आपले शेठ आहेत पंढरी शेठ फडके, त्यांच्या बादल बैलानुसारच जसा आज तो करतोय काम आणि त्याचा रूपरेषा पण तशीच आहे. आणि कुठं ना कुठं त्या बादल बैलाची आठवण म्हणून आज त्यांनी दोन शर्यती केल्या. आधी सुरुवातीला पैऱ्यात वेगळा होता आणि आता तुमचा ब्रह्मा आहे, तर कुठं ना कुठं तुम्ही आपले जे आप्पा आहेत त्यांना मिस केलं का आजच्या दिवसामध्ये?
हो, मिस केलं, चांगलं मिस केलं.
चालेल दादा, अशीच गुलाला घेत राहा.
आमचा पण दुसरा गुलाल आहे हा.
दुसरा गुलाल आहे का?
हा, पहिला सोनू शेटच्या विष्णू बरोबर पळायला.
आणि आज पालेगावच्या बादल वीर देसाई यांच्या सोबत.
पालेगावच्या बाजूला. हा, ठीक आहे.
चालेल, धन्यवाद दादा. सो मंडळी, तुम्ही बघू शकता या साईडला पालेगावचा बादल, ज्याची आपण कालच मुलाखत काढली आणि नक्की आज या मैदानामध्ये ह्या आपले आप्पांच्या नावाने म्हणजे पंढरी शेठ फडके यांच्या नावाने पळणार आहे. आणि याच्या पायऱ्यामध्ये आहे तिकडे सुंदर DSP वाल्यांचा. बघूया आता या शर्यतीचा आपण पूर्ण काही कव्हरेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.